मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, अनेक ठिकाणी बांधकाम कामगार आहेत आणि या बांधकाम कामगारांना पूर्वी कागदपत्र पडताळणी असो किंवा इतर काही कामं असो, तर या कामांसाठी व्हेरिफिकेशन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागत होतं. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक कामगार सुविधा केंद्र निर्माण करण्यात आलेलं आहे. परंतु या कामगार सुविधा केंद्राचा पत्ता कुठं आहे किंवा हे कामगार सुविधा केंद्र कुठं आहे या संदर्भात अनेक बांधकाम कामगारांना माहिती नसण्याची शक्यता असते. अशावेळी अनेक जण आम्हाला मेसेज करतात की या तालुक्यात बांधकाम कामगार केंद्र कुठं आहे किंवा या जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगार केंद्र ऑफिस जे आहे ते कुठं आहे. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये जालना जिल्ह्यामध्ये जेही तालुके आहेत तर त्या तालुक्यांमध्ये कोणकोणत्या ठिकाणी कामगार सुविधा केंद्र आहे या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आम्ही गेलो होतो प्रत्यक्ष बांधकाम कामगार कार्यालयामध्ये. तर बांधकाम कामगार कार्यालयामध्ये गेलो असता त्या ठिकाणी जालना जिल्ह्यातील बदनापूर, घनसावंगी, जाफराबाद, भोकरदन, अंबड, मंठा, परतूर आणि जालना, तर या 8 तालुक्यामध्ये बांधकाम कामगार सुविधा केंद्र नेमकं कोणत्या ठिकाणी त्याचा डिटेल पत्ता आपण या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत, जेणेकरून तुम्ही ज्याही तालुक्यातील असाल त्या ठिकाणी त्या तालुक्यामध्ये जाताना त्या ठिकाणी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. म्हणजे तुम्हाला पटकन कळेल की बुवा आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी हे केंद्र आहे. सध्या आपण जालना जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यामध्ये हे कामगार सुविधा केंद्र आहे ते बघूयात. बदनापूरमध्ये बघा, Balkrishna complex near railway station road, Badnapur येथं एक कामगार सुविधा केंद्र आहे. त्यानंतर घनसावंगी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, घनसावंगी प्लॉट नंबर 6, वाडेकर निवास, श्रीरामनगर, इन्कम टॅक्स ऑफिस असायला पाहिजे, ते इन्कम टॅक्स ऑफिस असं समजून चालूयात कारण काही अक्षर या ठिकाणी कटलेली आहेत. नंबर 1668 अंबड पाथरी रोड, घनसावंगी. त्यानंतर जाफराबादमध्ये आहे भोकरदन रोड, आंबेडकर चौक, अपोजिट पूर्णा दूध डेअरी, मेन रोड, जाफराबाद. भोकरदनमध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक नियर सुभाष कृषी सेवा केंद्र, जाफराबाद रोड, भोकरदन. अंबडचा आहे Savji building, court road, Ambad, near SBI bank, Ambad. मंठ्यामध्ये new commando academy building, I complex, Devi road, Mantha, taluka Mantha, जिल्हा जालना. त्यानंतर परतूरमध्ये आहे Kale complex, main road, police station, Partur, Jalna. त्यानंतर जालनामध्ये आहे 16465 शॉप नंबर, जीवन Krishna Arcade near municipal corporation office, Jalna. तर जालना जिल्ह्यामध्ये या 8 तालुक्यामध्ये, म्हणजे स्वतः एक जालना जिल्हा आहे, तर या 7 तालुक्यामध्ये या ऑफिस कोणत्या ठिकाणी आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. तुम्ही ज्याही तालुक्यातील असाल त्या तालुक्यामध्ये तुम्हाला जर बांधकाम कामगार योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही काही अडचण आली तर या कामगार सुविधा केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी विचारपूस करू शकता. तर तुम्हाला या ठिकाणी या बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये उपस्थित राहावं लागतं बायोमेट्रिक पद्धतीनं पडताळणी करण्यासाठी. हे जे कामगार सुविधा केंद्र आहेत तर हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे कामगार सुविधा केंद्र आहेत. जशी जशी आम्हाला माहिती मिळेल त्या त्या पद्धतीनं आपण इतर जिल्ह्याचे देखील या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.